राजा, काय रे, चारा कापतोय काय?
हा ना.
हा?
चारा कापतो.
म्हशीला का? काय कोंड्या केलाय काय?
कोंड्या केलाय.
म्हशीला ना?
म्हशीला आपला गोठा आहे.
हा मित्र आहे आपला राजाराम. राजाराम, काय रे, म्हशी गोट्या?
राजाराम मारुती बघा, आपल्याकडे 7, 8, 10 म्हशी आहे. जर पिल्ल पाळले ना, म्हशींचे पाळले, जास्त पाळले तर फायदा आहे. पण थोडे दिवस रखडे काढायला लागत आहे. उत्पन्न येत आहे दुधाचं चांगलं आहे, शेण पडत आहे म्हशींचं. शेतीमध्ये टाकला तर उत्पन्न भेटत आहे जास्त. शेती पिकते जास्त.
असं आहे का? डबल टिबल फायदा आहे ना काय मग?
हा हा, डबल टिबल फायदा.
किती म्हशी आहे आता?
आहे 10-12 म्हशी आहे.
10-12 म्हशी आहे का? मग हा कोंड्या मशीनलाच का?
मशीनलाच कोंड्या हा.
मशीनलाच ना?
हा.
मग शेती करून वगैरे म्हशी सांभाळता येतात का?
मग सांभाळता त्या जागेवर, त्यांना चारा जागेवर राहतो, त्यांना जागेवर राहतो. कुटी मशीन असली तर कुटी घालता येते, पण आपण कुटी गेल नाही अजून.
असं आहे का?
हा, कुटी गेली तर चांगलं दूध उत्पन्न चांगलं भेटत आहे. कोणाच्या इकडे जायला गुलामगिरी करायची.
आता 10 म्हशी आहे, तर मग आता शेती करून कुठं जायचं बुवा? नोकरी पाण्याची गरज नाही पडणार का?
नाही, काय गरज नाही कुठं जायचं.
चांगलं उत्पन्न निघतं का?
चांगलं निघत, भेटत आहे.
काय?
शेण पडत आहे.
शान पडत आहे, शानाचे बरेच पैसे होत आहे विकल्यावर, हा?
पण मग आपण शेतीत टाकल्यावर चांगलं उत्पन्न भेटत आहे.
शेतीत पण चांगलं उत्पन्न होतं.
विकायचा काय विषयच येत नाही ना.
हा, मग शेती पण करतो आणि म्हशी पण सांभाळतो का?
मग म्हशी पण सांभाळतो.
चांगलं आहे ना मग. आपल्या गावाला काय लिटर दूध आहे म्हशीचं ओरिजिनल रे?
आता ओरिजिनल इकडं 60 रुपये लिटर ओरिजिनल दूध आहे.
60 रुपये का?
हा.
साधारण कमी जास्त होत असेल.
सिटीमध्ये 80-90 रुपये लिटर न दूध जातंय.
असं आहे का?
हा.
मग गावाकडे थोडं कमीच आहे, पण गावाला वगैरे
गावाकडे कमीच रेट आहे, पण मग आता शेतकऱ्याला पर्याय नाही राहत.
हा, ते पण.
त्याच्यामुळं मग आपल्याला दुधापासून उत्पन्न भेटत त्याच्यापासूनच.
मग साधारण म्हशीची माहिती दे, काय लागण झाल्यावर किती दिवसांनी काय
लागण झाल्यावर 3 एक महिना, 3.5 महिन्यांना चेक करायची म्हैस, गाभण आहे का नाही असं.
चेक करायची. हा हा हा. मग किती महिन्याने हे होते डिलिव्हरी वगैरे बाळ जनते
ते ते 10 महिने 10 दिवस घेते म्हैस साधारण लागण झाली तर.
लागण झाल्यावर का?
हा.
हा, आणि तिथं किती दिवस वर्ष सांभाळायला लागतं तेव्हा बुवा मोठी होते चांगली?
ते 3 ते 4 वर्षात म्हैस चांगली होती.
3 ते 4 वर्षात का?
दुसरी तिसरींदा लागायला जाते.
दुसरी तिसरी लागते का दात का?
हा हा, जाते.
दुसऱ्या दाताला?
हा, दुसऱ्या दाताला किंवा चौथ्या दाताला, जशी आपण तिची मेहनत ठेवली तर चांगलं पोषण होते.
मेहनत ठेवले.
मेहनत नाही ठेवली तर तिची वाढ होत नाही.
हा, ते पण आहे. मग दुधाचा व्यवसाय घरी दूध खायला वगैरे सगळं का?
मग खायला दूध आपण खातो.
काय दुधापासून काय मग दुसरं आयटम बनवत नाही का काय?
दुधात मग दुधापासून पनीर बनत आहे, दही होतंय.
तू काय काय बनवतो?
मी काय नाही, दही बी नाही खात आता, दूधच घरी ठेवतोय, खातोय, कारण दही खराब होऊन जाते उष्णतामुळे.
दूध.
आपल्या कधी टिकत नाही. मग म्हशी आणल्यानंतर पनीर वगैरे करतोय आणि खातोय.
करतो का? मग मला का खाऊ घालशील?
तुला आता म्हशी आणल्या का मग पनीर खायला फोनच करतो डायरेक्ट तुला.
चालेल. आहे का नाही आता एका?
मग आहे ना.
आहे का?
आता जातील पावसाळ्यामध्ये जातील ते डायरेक्ट.
किती दिवसात? जून जुलैला का?
जून, जुलै, ऑगस्ट महिन्यात जातील.
मग आता किती दूध चालू आहे?
जाते 10 एक लिटर जाते.
10 एक का? एक टाइम का दोन?
एक टाइम.
एक टाइम का?
सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ का?
हा, म्हणजे एक टाइम 20 लिटर जाते.
चालेल. मग शेतीला जोडधंदा चांगला आहे मग म्हशी.
हा, मग शेतीला जोडधंदा जर नसला तर मग आपल्याला भांडवल नाही शेतीत काही.
भांडवल पण लागतं ना शेतीला.
पैसे काही कोणाकडून गुंतवायला, कोणाकडून आणायची गरज नाही.
चालेल चालेल. मग व्यवस्थित आहे ना बाकी?
हा, बाकी व्यवस्थित.
चालेल चालेल.
जखन घे.